ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेऊन सविस्तर चर्चा केल्यानंतर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली आमदार सचिन कल्याण शेट्टी व आमदार देवेंद्र कोठे, शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, महिला अध्यक्षा रणजिताताई चाकोते यांच्या उपस्थित माजी उपमहापौर पद्माकर नाना काळे, माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे, माजी सभागृह नेता सुरेश अण्णा पाटील, बिजू अण्णा प्रधाने, माजी नगरसेवक गुरुशांत दुत्तुरगावकर, माजी नगरसेवक सुभाष मामा डांगे, माजी नगरसेवक मंदाकिनी तोडकरी, मारुती तोडकरी, माजी नगरसेविका कल्पना क्षीरसागर, नागनाथ क्षीरसागर, सुनील भोसले, बिपिन पाटील, मदन क्षीरसागर, रवी काळे, मेघराज कल्याणकर, बाळासाहेब तांबे, सुरेश तोडकरी आदींनी आज भाजपामध्ये अधिकृत प्रवेश केला.